जो देखे सो दुखिया बाबा,
जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा,
जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा,
जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा.
सुखिया कोई नहीं रे, सुखिया कोई नहीं रे, सुखिया कोई नहीं रे.
जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा.
सर्व दुःख येतात. लग्न होऊन बारा वर्ष झाली पण घरात पाळणा हल्ला नाही. दुःख आहे. आत्मारामाकडे पत्नीनं प्रस्ताव ठेवा का हो, सकाळीच उठतोय, साडेतीनला उठून आंघोळ करतोय, कार्तिक महिन्याची काकड आरती होते, दररोजचा हरिपाठ होतोय, एवढी भक्ती करतोय आम्ही, आणि देव आमच्याकडेच का असा पाठ फिरवून आहे हो? सांगा ना. एवढं सत्य कर्म करून सुद्धा देव आमचीच परीक्षा का घेतो? आत्मारामाने म्हणावं, कशाला टेन्शन घेतोय तू, काही काळजी करू नको, देव बरं करेल. रडायला लागली, हुलसी रडायला लागली आणि शेवटी देवाला विनंती केली, म्हणे हनुमंता, हे पांडुरंगा, हे आदिशक्ती भवानी माते, वर्षभरातले कुठलेच उपवास सोडत नाही ग, नालायक लोकांना तुम्ही सुख समाधान देताय आणि प्रामाणिकपणे जो नित्य नेमाने भक्ती करतोय त्यांच्या जीवनात तुम्ही काटे देताय. कसले रे तुम्ही देव, कसले देव आहात तुम्ही? नित्य नेमाने जो प्रामाणिकपणे तुमची सेवा करतो त्याला पावलो पावली रडवता, आणि जो तुमच्या मंदिरात येऊन पाहत नाही त्याला लॉटरीची लॉटरी देता. कसले देव आहात रे तुम्ही? देव मनातल्या मनात म्हणाला, लेका तुला जर पैसा प्रॉपर्टी पोरगा दिला तर उद्या तुम्हाला विसरल्याशिवाय राहणार. देव भक्ताची पाहतो कसोटी, सोने पितळ हे पारखण्यासाठी. ऐका, लोखंडालाही स्वतःचा कस देण्यासाठी विस्तवात लालबुंद व्हावं लागतं आणि सोन्यालाही झळाळी देण्यासाठी, शुद्ध स्वरूप देण्यासाठी, चोवीस कॅरेट होण्यासाठी विस्तवामध्ये लाल बुंद होईपर्यंत तपावं लागतं. मग माणसाला जर माणुसकी सिद्ध करायची असेल त्याला सुद्धा संकटाच्या भट्टीमध्ये स्वतःला सिद्ध करावं लागेल. दुःखामध्ये त्रास होईल. रडायला लागली हुलसी माता. भगवान परमात्म्याला कुठेतरी दया आली आणि गर्भवती राहिली हुलसी, गर्भवती राहिली बारा वर्षानंतर. ऐका, या जगामध्ये निरपेक्ष प्रेम करणारे जर कोणी असतील तर त्या दैवताचं नाव आहे. कारण आम्ही लग्न करायला गेलो ना दादा, एका मुलीनं भागत नाही. असा क्वचित एखादा सापडेल आता की जो पहिल्याच मुलीला पाहायला गेला ना फायनल केली, म्हणजे ते अरेंजचं बरं नाही. तुम्ही म्हणा आम्ही पहिलेच जोळ्या जोळून ठेवल्या होत्या आणि जाऊन फायनल केली. अगोदरचा काळ होता, बापानं मुलगी बघायला जाऊन बापानं फायनल करून येऊन पोराला सांगावं चल आज तुझा साक्षगंध आहे. काय म्हणतात साक्षगंधाला इंग्रजी? हा हो, चांगलं आहे, चांगले चांगलं नाव आहे. जे तर सर्व मॅनेज केलं जातं ते एंगेजमेंट. अगोदर नाव होतं त्याला, पहिलं नाव काय होतं बाबा? नाही, सगळ्या हिंदीत झालं ना, मराठीत? हा, अरे अगोदर पायधुनी, त्याच्यानंतर हा कुकू लावणी. मग एखादा सुशिक्षित माणूस तिथे गेला, त्याला वाटलं असेल हे जरा गावंढळ वाटतंय, बरं वाटायला, म्हणून त्याला वाटलं एवढ्या लोकांच्या साक्षीनं जो गंध लावण्यात येतो तो साक्षगंध. मग ते तर इंग्रजीवाला गेला, म्हणजे सर्व मॅनेज करावं लागतंय, मेंट व्हायला पाहिजे, म्हणून त्यांनी एंगेज. आता समोर समोर काय नाव निघतील समोरचं काय, तर आता कोणाच्या जीवनात साखरपुडा नाही आणि ते कुकू लावणी नाही, पायधुनी नाही, लोक नाही, सावधान नाही, डायरेक्ट हार. अगोदर हार घालून येते ना, मग म्हणते हळद लाव, दोनशे रुपये देतोय बोवारे वानाचे. हा आनंद आहे दादा जीवनामध्ये. नो वन्स मोर. मी प्रत्येकाकडून शिकत असतो साहेब, तुमचा शब्द घेऊन जाणार नाही, कारण खूप आवडला मला. माणसाच्या आयुष्याला पुन्हा वन्स मोर नाही. जीवनामध्ये लग्नाचा सोहळा एकदाच होईल, डबल केला जातो त्याला लग्न म्हणता येणार नाही.
गंधर्व विवाह तिकडे पाठ वगैरे म्हणत असतील. लग्नाचा सोहळा एकदाच होतो, अगदी हशी खुशीत विधिवत झाला पाहिजे. मुलगी पा पाहण्याच्या पोह्यांपासून तर जावयाच्या बासुंदीपर्यंत कार्यक्रम अगदी थाटात झाला पाहिजे. साक्षगंध असेल, साखरपुडा असेल, लग्न असेल, बिदाई असेल, जोडे लपवणी असेल आणि पैसे मोजण्यास सर्व विधी झाला पाहिजे. पण त्याच्यासाठी तुम्ही भानावर राहिले पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही भानावर राहिले पाहिजे. नाही तर अडकले मोबाईलच्या गुगल बाबामध्ये. व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, त्याच्यात जर तुम्ही गेले तर या सोहळ्याला मुकल्याशिवाय राहणार नाही. असो, कुठे होतो आपण? हा, सर्वात निरपेक्ष प्रेम जे कोणी करत असेल तिला माय म्हणतात. बरं, एक प्रश्न ठेवून जातो. तीन लोकांचे प्रेम सांगतो मी, मला पहिल्या नंबरचं प्रेम सांगा. आई आणि मुलाचं प्रेम, पती आणि पत्नीचं प्रेम, पाणी आणि मासोडीचं प्रेम. आई मुलगा, पती पत्नी, पाणी आणि मासोडी या तिघांच्याही प्रेमामध्ये सर्वात श्रेष्ठ प्रेम म्हणजे एक नंबरचे प्रेम कुणाला दर्जा द्यावा आपण? जरा बोला, विचार करून बोला जरा बोलताना, कारण इथे जास्त लोक नाहीत, मला लोकांची गर्दी नकोय, पण असलेले लोक दर्दी आहेत हे महत्वाचं. आईचं मुलाचं प्रेम, पती आणि पत्नीचं प्रेम. आपण एक टेबल ठेवू, वन टू थ्री, कोणतं प्रेम कोणत्या नंबरला लागेल? तुम्ही म्हणाल महाराज पहिल्या दिवशी प्रेमावर का आलात? प्रेमाविन जगात दुसरं काहीच. प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई, प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान.
हो प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई, प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई, प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान.
प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई, प्रेमाविन नाही समाधान. प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई, प्रेमाविन नाही समाधान. प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई, प्रेमाविन समाधान, प्रेमाविन समाधान. प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई, प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई, प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान.
जीवनामध्ये प्रेम महत्वाचं आहे दादा, पण आपण प्रेम नात्यांवरती करत नाही, आपण प्रेम देवावरती करत नाही, आपण प्रेम करतो एकच, love is the money, money is the love, no money no love. पैशावर प्रेम आहे आपलं. ऐका, आईचं मुलाचं प्रेम, पती पत्नीचं प्रेम आणि मासोडी आणि पाण्याचं प्रेम, याच्यातलं सर्वात श्रेष्ठ पहिल्या नंबरचं प्रेम कुणाचं म्हणता येईल? बोला. आ हे तसंच निघलं मासऱ्या खाणार. टाळी वाजवून द्या मंडळीसाठी जरा, टाळी वाजवून द्या. मला वाटलं होतं तुम्ही म्हणाल आईचं मुलाचं प्रेम. बरं जाऊ द्या, एक नंबर तुम्ही याला दिला, मासोळी आणि पाणी. याला जगद्गुरु तुकोबाराय प्रमाण देतात बरं, बिना प्रमाणानं बोलत नाही. जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी. अरे मासोळी पाण्यात आहे, पण पाण्यापासून जर मासोडीला वेगळं केलं ना, मासोडी स्वतःच प्राण संपवून टाकते त्या पाण्याने. बघा, तुम्हाला खोटं वाटत असेल दादा, पाण्यातून मासोडी वेगळी केली, मासोडी मरून जाईल. पाणी म्हणतंय, ताई माझ्यामुळे तू मेलीस ना, म्हणून बघा पाण्याचं किती समर्पण आहे. एका साधूच्या मुखातून ऐकलंय की मासोडीला मेल्यानंतर स्वच्छ धुवायचं असेल, कोणतीच क्रीम लावा, पण पाण्याविना हो.
चला किचन मध्ये घेऊन बनवायचं असेल पाण्याविना होत. तुम्ही म्हणून तुम्हाला कसं माहीत, तुमच्यातच राहू राहू शिकलोय आम्ही. पाण्यापासून मासोडी वेगळी केली, प्राण संपून जातो. सर्वात श्रेष्ठ प्रेम की नात्यांमधून जर बाजूला केला तर मरून जाऊ. आमच्या फक्त थापा असतात, मैं तुम्हारे जी बिना जी नहीं सकता. एकदा का दुसरं जनावर भेटलं, तू कुठं मी कुठं.